नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा, भात पेरणी चालू झालेली आहे आपल्या कोकणात आणि आज तो पहिलाच दिवस आहे. आज 9 जून तारीख आहे आणि आज भात पेरणी चालू केलेली आहे आणि हो पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे या भागाचा, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, कोकणात आता पाऊस सुरुवात झालेली आहे. 8 जून आज तारीख आहे आणि आता पाऊस बारीक बारीक पडता आणि हे बघा पूर्ण असे भांगे भरलेले आहेत पाण्यान आणि उद्यापासून पेरणी जोर होणार, सुरुवात करणार उद्यापासून. हे आमचा उमळट मैदान आहे आणि या मैदानात तुमका मी उद्या दाखवणार आहे कशी पेरणी करतात ती. मग आमचो कोकणचो निसर्ग बघा काय आहे तो. आता थोड्या दिवसांनी बघा कशी या रस्त्यान कसं हिरवळ दिसत. आता पुढे पुढे चालले असो रस्त्याने. आमच्या बुवांच्या घराजवळ जातोय, संतोष नवलू बुवांच्या, त्यांच्याकडे पाणी साठलेलं आहे रस्त्यानं आणि पाऊस पडता इकडे बारीक बारीक. आता दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि पावसात सुरुवात झालेली आहे. बघा पाऊस जोरात पडता. बघा इकडे पंजाळान पण पाणी इलेला आणि इकडे आमची कुंभवाडा गाडी दुपारची इलेली आहे 2:30ची. जोरात सुरुवात पावसाका आणि उद्या पेरणेक पण जोरात सुरुवात करणार आम्ही. तो आता छत्रे घेऊन बाहेर पडलेलो आहो बघा पावसात ना. हे बघा आता छत्रे काढूक लागलं प्रत्येक जण, कोण छत्रे काढता, कोण कागद काढता, कोण रेनकोट काढतो, असे चाललेलेच आता पावसात ना कामांका. अगो चाललो काय तू? हा काय करू चाललं?
आता असं तुका आता पेरू हवा ना.
हा, उद्या पेरूसाठी भात असू चाललं. त्या कागद बिगद काढलं आता. गेल्या वर्षीचा कॉटबीट होत की काय रेनकोटनी?
अगदी होत आमचं.
होत ना?
पाऊस चालू झालो की आम्ही घालणार.
मग उद्या उद्या भात करणार?
हो.
हो, आता मी पण हो काय कामावर ना पाटील काय करणार आता? चिरं काय उकलू होणार नाही हो. पाऊस तर भरपूर पडलेलो हो बघा. आणि आता घरी चाललोय परत. आणि आता भात बघते आधी कसला कसला बियाणं आणलेलं आता. बघा इकडे आमचं गोटो आणि आता इकडे मी बैल सोडूक चाललोय. आज पेरणी करूची आहे. आज पहिलोच दिवस, आज 9 तारीख आहे, 9 जून. आणि आता इकडे गोट्यात इलेलो आहे मी. बैल बघतोय आता, मुसकी बिस्की घालतोय. इकडे नांगर काढून ठेवलं आहे बघा. आता नांगर घेऊन जाणार तिकडे शेतात. बघा असं आमचो गोटो म्हणजे वाडो. ही बैल बिल गोरवा बिरवा हो तिकडे बांधलेली. अशी आमच्या इकडे बैल आहेत. बघा ह्यो आमचो मेन बैल आहे तांबडो आणि ते दोन काळे आहेत तिकडे. एक बसवना जुना काळो बैल. आता त्यांका मुसक्या घालणार आणि जोतात घेऊन जाणार. हट, उठ, हट, हट, जा. हे बघा, मी आता गोट्यात इलोय. मी आता मुसकी बघतोय. बैलांका आता मुसकी घालणार. ही बघा मुसकी. आता इकडे बैल दाखवते तुमका इकडे. हाय. बघा, हे आमचे बैल आहेत. हाय. हाय. बघा, ह्यो आमचो काळो बैल, एक तांबडो बैल हा, एक तीन काळे आहेत, दोन जोते आणि एक बैल एक्स्ट्रा. आता यांका मुसक्या घालतोय. ते बघ. आज पहिल्यांदा सुरुवात करूया जोतात. आता घेऊन चाललंय बैल नांगरणे काय तर दाखवते पेरणी. हा, मुसकी सोडते ती. स्टॉप कर. आता बैलाक घालते इकडे. या. चला. आता मुसकी घालून घेते स्वतः आता. पहिलो दिवस आहे ना, बरेच दिवस आंबा बिंबा खाल्लास. ते बघा, अशी मुसकी बांधते इकडे. आणि आता जोतात घेऊन जाणार. हाय. इकडे. इकडं. इकडं रे. एका घालते मुसक्या. ह्या बघा मुसक्या. आता ह्या बैलाक घालतोय. बैल मस्ती करता जरा. मुसक्या घालून देत नाही. पहिलो दिवस आहे ना.
आंबा सोयन घालतोय तुमका मुसक्या ढोराक तर तुमका पण नेवचत जाता का. तर हे असं बैल सोडले मी, हे बघा बैल सोडले आता मी. चलो चलो. जोतासाठी बैल चाललेत आता. वाडी लावते आधी. आधी नांगर नांगर घेतोय खांदावर. हो बघा, ह्यो आता नांगर घेतलो खांदावर. हे बघा, आता बैल घेऊन चालला इकडे पांदी नाव. आता वरती शेतात नेणार तिकडे. तिकडे तुमका पेरणी दाखवणार कशी मिरगाची पेरणी करता होती. तो नांगर घेतला आणि दोन बैल घेतले आणि आता जोत बांधणार तिकडे. अजून एक जोत पाठी शिल्लक तो आता भाव घेऊन ये. आता आम्ही पांदी चालला पुढे पुढे. हाय चला, आंबे भले खाल्ला तर जातात चला. मिरगाक सुरुवात झालेली आहे. आज पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळं कंटाळलं तर जरा रास्तान पाऊस पडता ना. आज जरा पेरून घेऊया आधी. आता भात पेरणी तुमका दाखवणार आहे व्हिडिओ आहे. हे बघा, मी आता इकडे बैल घेऊन इले भांग्यात आहे आणि आता नांगर सोडतोय जोत बांधूसाठी. आता तयारी करतोय इकडे. हे बघा, हे आता जोकाड घेतलंय तिथं. आता बैलांका बांधणार इकडे. हा. चल इकडे. या या. चल इकडे. या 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 इकडे. या इकडे. इकडे. हा. बंद कर. बघा, नांगर आता घेऊन येईल. आता नांगर बांधणार इकडे. हे बघा, जोत बांधूच लागतं. तर ही रशी असता, ही रशीनं असं हिसाड बांधणार. असा जोत बांधूचा लागतोय बघा.
हे बघा, आता असा जोत बांधूचा लागता. हे बघा, हो नांगर हा. एका नांगर म्हणतात, त्याका जोकाड म्हणतात, एका इसाड म्हणतात. आता जोत बांधून झालेला, आता पेरणी दाखवणार आहे थोड्या टायमात. भात सुरुवात करताना पेरणीच्या अगोदर अशी मुसकी असतात ती सोडायची. हे बघा, हे भात आहे इकडे, भात हा या बैलांका पहिला तोंडाक लावायचा त्याच्या. ते खातात का बघा, ते बघा, असा बैलांका द्यायचा, तर एका पण देवता येणारा. ही सुरुवात करूची असता अशी. हे बघा, असं पहिली सुरुवात करूची लागतं आणि मग मुसकी घालायची. सुरुवात करतो इकडे. असा भात पेरूचा लागतो आहे बघा, असा लाईनीत टाकीत जायचा इथे लाईनीचा. हे बघ, अशी पेरणी करूची लागता पहिली. असा पेरून घ्यायचा, पूर्ण भांगो पेरून घ्यायचा आणि मग जोत धरायचा. आपण पेरतो इकडे. भात पेरताना हे बघा, अशी नांगरणी करूची लागता. आता जोत बांधलेला आहे इकडे, नांगरणी चालू झालेली आहे. पहिलीच पेरणी या भांग्यात आम्ही करता इकडे. नांगरून करता जो बैल बांधला इकडे जोताचा.
बघा आमचो येसो कसो आता जोत धरता तो बघा. एखादा ट्रेनिंग करतो या वर्षीपासून जोत धरू का. बघा शिकाव आता नवीन. हे बैल पण चांगले आहेत आमचे, जसे हे काळे बैल आहेत. जोताक चालणार पण भारी आहेत ते. बघा कसं जोत धरता तो बघा. हे बघा एक बांगो आता पेरून झालेलो आहे इकडे. हे बघा तो पेरून झालेला तिकडे सारखा करता. या बांग्यात मी आता ज्वात धरलं इकडे. आता दुसरं कोपरं नांगरतं इकडे. पाऊस पण धरलेलो आहे बराचसो. पाऊस व्हायच्या अगोदर पटकन ही नांगरून होता, त्याच्यासाठी घाई चाललेली आता. ये रे माझ्या सोन्या. पाऊस बारीक बारीक पडूक लागलेलो हा. चला भाऊ चला, पाऊस पडता. हे बघा भात पेरल्यानंतर तिकडे जमीन सारखी करतात, असा कुदीन सारखी करूची लागतात लेवल, म्हणजे पाखरा बिकरा खायत नाही, भात वाहून जायत नाही पावसात, त्याच्यासाठी ही जमीन सारखी करूची लागतात. हे बघा या भांग्यात भात पेरलेला इकडे. बैल आता जरा उभे केलं, एक भांगो पेरून झालेलो आणि आता पाऊस बारीक बारीक पडता इकडे आणि धरलेलो पाऊस आकाशात आहे बघा, पूर्ण मळब आहे इकडे. आणि मिरगाचे इकडे किडे म्हणून असतं ते बघा. हे बघा किडे, हे असे जमिनीत चालले की समजायचा पाऊस चालू होणार आपल्या कोकणात. हे बघा कसे चालतात ते बघा. हे बघा कोकणात जोरात भात पेरणी चालू झालेली आहे. इकडे एक भांगो नांगरून झालेलो आणि इकडे आमचो प्रल्हाद बानू इकडे भात पेरता. हे बघा नाचणे दाणे बिणे पण इकडे पेरणी चालू झालेली आहे जोरात. हो बघा ट्रॅक्टरवर माणूस कसो नांगरता तो बघा इकडे.
कोण तिकडे सारखी जमीन करतो, ढेपा मारतात, तिकडे ट्रॅक्टर जमीन नांगरता. असं काम चाललेला प्रत्येक शेतकऱ्याचा कोकणाचा. हो बघा, हे इकडे नाचणे पेरता, नाचणे म्हणून. अरे नाचणं पण हाती बरोबर टाकतो. क्या बात.
होय, दाढी मग चांगलं होता ना.
हा हा.
हो.
बघा, हे नाचणे पेरता आता. हो बघा, आमचं चेतन कसं जमीन सारखी करता तो बघा, कुदळीन उभे घाय करता. हे बघा, हे बघा, ट्रॅक्टरान पण इकडे नांगरणी केली जाता पेरणी. पण तो बाळणाना ट्रॅक्टर धरू ना. हे बघा, जमीन कशी धरता तो बघा. हो भारी आहे ड्रायव्हर ऐकलास. हो ट्रॅक्टर तो मेन ड्रायव्हर हा. कसं गरगर आवता तो बघा जमीन. बघा, आता भात पेरून झालेला आणि ते जमीन धरला ना खाली. हो पेरणी करणार, हो पान खाता, हो पेरणी करता. हे बघा, भात घेऊन येलेले आहे आता इकडे आणि आता पेरणार. हे बघा, ह्या वाडा कोलम म्हणून भात हा, ह्या मळ्यासाठी भात हा. आता ही 10 किलोची बॅग आहे, ही पूर्ण इकडे भांग्यात पेरूची आहे इकडे. हे बघा, ही भांगी आहेत आणि इकडे द्वात बांधलेला आहे इकडे. आता थोड्या टायमात इकडे पेरणी चालू करणार. हे बघा, ह्या मळ्यासाठी भात पेरला जाता इकडे. त्याचं नाव आहे वाडा कोलम. आता भात पेरतोय मी पूर्ण असा भांग्याचा, नंतर मग द्वात धरणार. अशी प्रत्येक जण शेतकरी आपापल्या भागात अशी पेरणी करतात. ती पेरणी आज सुरुवात झालेली आहे. हे बघा कसा पेरलेला आता बघा भांग्याचा, एक लेवलने असा पेरीत जायचा. हे बघा, अशी भात पेरणी करूची लागते इकडे. हे बघा कसा भात पेरते का बघा. हे बघा भांग्यात बघा कसा पेरलेला आता भात. हे बघा, आता दुसरं भांगो नांगरू सुरुवात झालेली आहे. अजून 2 कोपरे नांगरूचे आहेत शिल्लक.
हे बघा, असा सारखा करूचा लागतात जमीन. आणि हो इकडे येसू आमचो खणता बघा. ही कडण खणोची असता, बैल कडणीन जायत नाही ना जोत. ह्यो नवीन जोती येयलो आता, जरा माका आराम पडलो. अजून एक भांगो नांगरूचो शिल्लक हा तिकडे. थोडं आज दुपारपर्यंत नांगरून जाणार आणि भात पेरलेला पूर्ण असा भांग्याचा. हे बघा, आमचे मोंडे बंधू यांचा घर आहे इकडे बाजूक, आमच्या शेतीच्या बाजूक. वरना बघतात कशी नांगरणी करतात ती. चाय बी आमका दिला नाही आता आणि नाश्ता आता थोड्या टायमात देणारच. आता इकडे नांगरणी चालू आहे, जोतियो इलेलो हा नवीन जोतियो इकडे जोतारा. हे बघा, आता पेरणी चालू झालेली आहे. आमचो दिनेश सदमाचा जोत आहे या. तुमका गेल्या वर्षी ज्या व्हिडिओ दाखवलेलाच आहे या जोत. आणि आता पेरणी चालू आहे. हे आमचे सचिन वारीक म्हणून जोत धरतो तिकडे. हे बघा, असा चाललेला. जवळजवळ जोता आता सपत लिहिली, आता दोन तीनच जोता राहिले, बहुतेकांचे ट्रॅक्टरच. त्याच्यामुळं हे आता नेमके शेतकरी राहिलेले आहेत आता जोता नांगरूका. हे बघा, असा जोत बांधला जाता आणि तिकडे माणसा तिकडे खणतात, अशी जमिनीची लेवल करतात, काय ना काय भाजीपालो पण पेरतात व त्याच्यात ना काहीतरी हवा ना, त्याच्यासाठी ह्या चाललेला उद्योग प्रत्येक शेतकऱ्याचो. हे बघा, असं असे जमीन झालेले आहेत नांगरूनच. हे बघा, भात पेरून झालेला इकडे आणि हो आता कुदळीसारखा करता. हे आमचा उंबरट मैदान हा. आता इकडे पेरणी ते केलेली आहे भांग्यातनं. हे बघा, अशी पेरणी झालेली आहे भांग्यात. पलीकडे पाऊस होतो भरपूर आणि आज सगळे भांगे बघा इकडे पेरून झालेले होत. आता इकडे जमीन सारखी करतात. हे बघा, या मैदानात पूर्ण भांगे इकडे पेरून झालेले आहेत आता पेरणी करून. इकडे जमिनी बिमिनी सारखी करतात माणसात तिकडे. इकडे ट्रॅक्टरवर नांगरता पुढे. आता रस्त्यान मी पुढे पुढे चाललंय बैल घेऊन. आता दुपारनंतर परत बैल घेऊन चाललंय जोतासाठी. त्या बघा, इकडे ढेप मारता. हे बघा, अशी ढेप मारूची लागता, बारीक करूची लागता. इकडे पेरून झालेला. हे बघा, अशी ढेपी बिपी मारूची लागतात तर ती रोप चांगला रुजवून येता. कसला भात पेरलं गो? वाडा कोलम. सगळ्यांनी यंदा वाटा वाडा कोलमच आणलेला मळ्याचा भाता. हो बघा, त्यांचो जोतियो इकडे ट्रॅक्टर धरून ना.
हो बघा ट्रॅक्टर वल्लो, हे ट्रॅक्टरवाले आटोप. हा बघा, अशी जमीन भरूची लागता. आता तिकडनं मैदानापासून इकडे नांगरीत नांगरीत इलेलो ट्रॅक्टरान. सगळ्यांची अशी मोठी मोठी भाडी मारता हो, ऐकलास? हो भारी आहे स्वयं आमचं, ऐकलास? बघा अशी पेरणी चालू आहे आपल्या कोकणात. आणि ह्या इकडे आमच्या संतोष बुवांचा घर आहे इकडे. आणि आमचो रूपक रूपक खनस नाही यस, खनस बिनस नाही यस तिकडे. हाय ट्रॅक्टर धरतं की काय? हो बघा असं चाललेला काम प्रत्येकाचा. हे बघा दुपारनंतर आता परत भात पेरू केलेला आणि आता आता ह्या रत्नागिरी 8 म्हणून भात पेरणी करूच आहे भाताचा. बघा रत्नागिरी 8 त्या नवीन बियाणा.